Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त माऊली critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. शाही पाहुणचारांची नवी ओळख हॉटेल दरबार आता आपल्या सेवेत. दिग्रस येथे येणाऱ्या यात्रेकरूकरिता हॉटेल दरबार येथे मटन भाकर थाळी अनलिमिटेड 300 रुपये, व्हेज थाळी अनलिमिटेड 200 रुपये. अवश्य भेट द्या. हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड, दिग्रस. संपर्क मोबाईल क्रमांक 8896858585, दिग्रस. दिग्रसकर जनतेच्या आग्रहास्तव हकीम मौलाना शमशीर आलम यांचा नाडी परीक्षण कॅम्प दिनांक 21 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर पर्यंत हॉटेल दरबार समोर, आर्णी बायपास रोड, दिग्रस येथे सुरू आहे. नाडीचे परीक्षण करून अचूक आजार ओळखून हकीम मौलाना शमशीर रुग्णांना आयुर्वेदिक औषध देत आहे. रुग्णांनी नाडी परीक्षण करून कॅम्प यशस्वी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. खासदार संजय देशमुख यांच्यासह शेतकऱ्यांनी चटणी भाकरी खाऊन केले काळी दिवाळी शिदोरी आंदोलन. शासनाच्या जीआरची केली आंदोलकांनी होळी. आज दिनांक 21 ऑक्टोबर रोजी दिग्रस तहसील कार्यालयासमोर खासदार संजय देशमुख यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी चटणी भाकरी खाऊन काळी दिवाळी शिदोरी आंदोलन केले. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना मदत जाहीर केली खरी, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात दमडी सुद्धा जमा झाली नसल्याने शेतकऱ्यांना सोबत घेऊन काळी दिवाळी साजरी करीत असल्याचे खासदार संजय देशमुख यांनी म्हटले. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफी करा, प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 अनुदान द्या, या मागण्या पूर्ण न झाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे काळी दिवाळी शिदोरी आंदोलन केल्याचे खासदार संजय देशमुख यांनी आपल्या घणाघाती भाषणात सांगितले. तर शासनाच्या जीआरची होळी सुद्धा यावेळी करण्यात आली.
उपस्थित असलेले आमचे सर्व शेतकरी बांधव बंधूंनो, आज या ठिकाणी आपण सर्वजण काळी दिवाळी साजरी करणार आहोत. आपला शेतकरी राजा संकटात सापडलेला आहे. आज शेतकऱ्याची हालाखीची परिस्थिती झालेली आहे, हे आपण उघड्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहून राहिलो. शासनाने एक GR काढला, त्या GR मध्ये 31,000 कोटीचं आमिष त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना दाखवलं, परंतु प्रत्यक्षात आज दिवाळी असून सुद्धा जे काही घोषणा या ठिकाणी केल्या होत्या त्याची एक रुपयाची दमडी सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाली नाही. म्हणून आमच्या शेतकरी बांधवावर जे संकट आलेलं आहे, या संकटासाठी तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी चटणी भाकर खाऊन आज या ठिकाणी दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी काळी दिवाळी आपण साजरी करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की या सरकारनं अनेक घोषणा केल्या, अनेक पॅकेज दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्याला जी खरी मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे त्या मदतीचा एक दमडा सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून सुद्धा जमा झालेला नाही. या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, तुम्ही आम्ही आकडेवारीवरून पाहिलेलं आहे. आणि महाराष्ट्रात जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा जो रिपोर्ट गेलेला आहे ते सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान जर अतिवृष्टीमुळे झालं असेल तर यवतमाळ जिल्ह्याचं झालं असं आकडेवारी आहे. परंतु दुर्दैव आपला असा आहे, ज्या दिवशी GR निघाला त्या दिवशी GR पाहिला आणि दिग्रसचं नावच त्या GR मध्ये नव्हतं.
पालकमंत्री झोपला होता का? पालकमंत्री काय करून राहिले? कॅबिनेट मध्ये हे चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये GR त्या ठिकाणी कायम करण्यात त्या ठिकाणी आला होता. त्यावेळेस दिग्रसचं नाव नव्हतं. जेव्हा आम्ही GR पाहिला तेव्हा मी कलेक्टरशी चर्चा केली की GR मध्ये दिग्रसचं नाव का नाही, उमरखेडचं नाव का नाही, महागावचं नाव का नाही. या राज्याचे कृषी सचिव आहे, त्यांना मी फोन लावला, त्यांना विचारलं की बा आमच्या या दिग्रसचं नाव का नाही. त्यांनी सांगितलं की चुकीनं राहिलं. मी म्हटलं चुकीनं कसं राहू शकते? GR पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या साईटवर या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. कलेक्टरनी सांगितलं की मी ताबडतोब तसा प्रस्ताव पाठवतो. आणि आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व तुम्ही करता त्याच्यामध्ये दिग्रस तालुका वगळला तरी तुम्ही एक शब्द टुकार सुद्धा म्हणत नाही. हे तुमच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण सर्वजण म्हणतो भारत कोणता देश आहे? इतका मारणार आले का आता कृषी प्रधान देश म्हणलं तर आता हे व्यापारी प्रधान देश झालेला आहे, हे पुढारी प्रधान देश झालेला आहे, हे अधिकारी प्रधान देश झालेला आहे. एक तरी बिल्डिंग दिग्रस मध्ये तुम्हाला दिसते का एखाद्या शेतकऱ्याची? हे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडलेला आहे. परंतु हिंमत आपण सर्वांनी ठेवली पाहिजे आणि शेतकरी बांधवासाठी हे लढा देण्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांना घोषणा केली होती की कोरा सातबारा, कोरा सातबारा, कोरा सातबारा, संपूर्ण कर्जमाफी दिली म्हणून. अजून कोणती वेळ त्या ठिकाणी पाहून राहिलेला आहे? अजूनही वेळ निघाली नाही का? शेतकरी एवढा संकटात सापडल्यानंतर सुद्धा कर्जमाफीची टुकार घोषणा सुद्धा या ठिकाणी होत नाही. कोणत्या इलेक्शनची मुख्यमंत्री वाट पाहून राहिले की इलेक्शन आलं त्याच्या अगोदर आम्ही या ठिकाणी कर्जमाफी देऊ. परंतु आज शेतकरी चिडलेला आहे, शेतकरी संकटात आहे. जे दिवाळी आहे, शेतकऱ्याला असं वाटलं की आपल्या मुलाबाळांना आपण कपडे कसे घेऊ, आपल्या मुलाबाळांना या ठिकाणी कर्ज एवढं झालेलं आहे, कर्ज कसं फेडता येईल, दिवाळी कशी साजरी करू, एवढा आर्थिक विवंचनेत आपला शेतकरी सापडलेला आहे. परंतु शेतकरी यांच्या पाठीमाग, शेतकऱ्याच्या पाठीमागे कुठं सरकार उभं झालं पाहिजे असं वाटलं होतं. परंतु आपल्या सर्वांचं शेतकरी बांधवाचं दुर्दैव आहे की हे जे सरकार आहे हे व्यापाऱ्याचं सरकार आहे, हे अधिकाऱ्याचं सरकार आहे, पुढाऱ्याचं सरकार आहे. या सरकारमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळू शकत नाही. आणि आपण जो काही शासनाने GR काढलेला आहे त्या GR ची होळी सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहोत. जे GR मध्ये फसव्या घोषणा या ठिकाणी सांगितल्या त्या GR ची होळी सुद्धा या ठिकाणी आपण करू. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.